सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपचा पराभव झाल्यानंतर शहरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात शुकशुकाट दिसून आला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून प्रणिती शिंदे तर भाजपकडून राम सातपुते हे रिंगणात होते. ही निवडणूक अटीतटीची होईल अशी शक्यता बाळगण्यात आली होती, परंतु काँग्रेसकडून परका उमेदवार असल्याचा प्रचार सातत्यानं करण्यात येत होता. यामुळं राम सातपुते यांना पराभवाला सामोरं जावं लागलं अशी शक्यता वर्तवली जात आहे. दुसरीकडे 10 वर्षांमध्ये शरद बनसोडे आणि डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या निष्क्रियतेचा फटका राम सातपुते यांना बसल्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान मंगळवारी झालेल्या मतमोजणीत भाजपचा पराभव झाल्यानं नेहमी वर्दळ पाहायला मिळणाऱ्या भाजपच्या शहर जिल्हा कार्यालयात शुकशुकाट पाहायला मिळाला.